एकदा जर का तुम्ही हे लाडू खाल ना तर या लाडूचे फॅन व्हाल. हे लाडू खानदेशात खूप प्रसिद्ध आहे. याला दराबा लाडू असं म्हणतात. हे लाडू गव्हाची सोजी काढून त्यापासून बनवतात, त्यामुळे हेल्दी देखील आहे, बनवायला खूप सोपे आहे आणि टेस्ट जबरदस्त आहे, म्हणजे एकदम पेढ्यासारखी. हे लाडू खानदेशकरांच्या दिवाळीची आन बान शान आहेत, म्हणजे प्रत्येक घराघरात हे लाडू बनवले जातात आणि खूप जास्त प्रमाणात बनवले जातात. म्हणजे इतर कुठलेही लाडू नाही बनवले तरी हे लाडू तुम्हाला सगळ्यांच्या घरात बनवलेले दिसतील आणि खूप छान पद्धतीने बनवतात. लगेच आपण या दराबा लाडूची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही दराबा लाडूची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर दराबा लाडूसाठी मी 1 किलो गहू घेतलेले आहे. गहू आता आपल्याला स्वच्छ निवडवून घ्यायचे आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि अर्धा तास पाण्यात भिजवून घ्यायचे आहे. अर्धा तास गहू पाण्यात भिजवून घेतले की त्यानंतर आपल्याला हे एका चाळणीत काढायचं आहे. यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका सुती कपड्यात हे गहू आपल्याला टाकायचे आहे. अशा प्रकारे यातलं सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकाल. आणि त्यानंतर सुती कपड्यात टाकलेले आहे. आता आपल्याला याची पॅक गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे हे गहू आपल्याला या सुती कपड्यात बांधून ठेवायचे आहे. रात्रभरासाठी आपण हे ठेवणार आहोत. अशा प्रकारे बांधून घेतले मी. हे आता आपल्याला गरम ठिकाणी ठेवायचे आहे किंवा मग यावरती जुने बेडशीट वगैरे टाकायचे आहे आणि याला जास्तीत जास्त गरम ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर सकाळी आपल्याला हे गहू असे फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे, उन्हात वाळू घालायचे नाही आहे. 5 ते 6 तास हे गहू आपल्याला छान सुकवून घ्यायचे आहेत. तसेच हे गहू जास्त आपल्याला कडकडीत होईपर्यंत सुकवायचे नाही आहे. यातलं सर्व पाणी सुकलं पाहिजे. तसेच गहू थोडेसे ओले राहतील इतपतच हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गिरणीतून दळून आणायचे आहे. गहू मी दळून आणलेले आहे. आपण बेसन पिठाच्या लाडूसाठी जशी डाळ दळून आणतो ना तशाच प्रकारे हे गहू आपल्याला दळून आणायचे आहे. आणि हे पीठ आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपण गव्हाला पाणी लावलंय त्यामुळे वरचे जे गव्हाची साल असते, टरफल असतात, त्याचा भुसा बाहेर निघतो. त्यासाठी ही प्रोसेस खूप गरजेची आहे. एका भांड्याला सुती कपडा बांधायचा आहे किंवा अशी पातळ ओढणी बांधायची आहे. सोजीच्या चाळणीपेक्षा थोडासा बारीक जाळी असलेला कपडा आपल्याला या भांड्याला बांधायचा आहे आणि सर्व पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती असा भुसा निघतोय, हा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. गावाकडे शेवया बनवताना ही प्रोसेस करतात, त्यामुळे बऱ्याच जणांना ही प्रोसेस माहीत असेल. कधी जर गहू जास्त जाड दळून दिले तर या भुस्यामध्ये रवा निघतो, त्यामुळे हा भुसा मग तुम्ही वरण बट्टीसोबतची जी आपण बट्टी बनवतो ना त्या बट्टीसाठी वापरू शकता. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. हे आता या कपाने मोजून घेतलेलं आहे. 5 कप पीठ भरलेलं आहे आणि याच कपाने 4 कप गहू होते ते. आता ही सोजी आपल्याला भाजून घ्यायची आहे, त्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता सोजी भाजण्यासाठी मी 500 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. घरीच बनवलेलं साजूक तूप आहे हे आणि घट्ट देखील आहे, एकदम पातळ नाही आहे. तुम्हाला तुपाचा एक अंदाज यावा यासाठी मी कपाने देखील घेतलेला आहे. सुरुवातीला 1 कप तूप घेतले मी, सर्व तूप यात घातलेलं आहे. तूप आता आपल्याला वितळवून घ्यायचं आहे.
तूप वितळलं की लगेच आपल्याला चाळून घेतलेली सोजी यात घालायची आहे आणि आता सर्वात अगोदर सोजी आपल्याला तुपात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला हे जरा घट्ट वाटेल, पण जसं जसं हे भाजत जातं तसं तसं याला तूप सुटतं आणि हे मिश्रण थोडंसं म्हणजे पातळ होतं आणि भाजायलाही हलकं जातं. आता ही सोजी आपल्याला हाय फ्लेमवरती भाजायची नाही आहे, एकदम कमी गॅसवरती भाजायचं आहे. हवं तर तुम्ही थोडासा म्हणजे नॉर्मल गॅस वाढवू शकता, लो फ्लेमपेक्षा थोडासा जास्त, पण आपल्याला हे एकदम हाय फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती भाजायचं नाही आहे, कारण हाय फ्लेमवरती जर भाजायला गेलं तर याचा कलर तर लाल होईल, पण हे व्यवस्थित भाजलं जाणार नाही आणि मग लाडू असे दाताला चिटकतील, टाळ्याला चिटकतील. ही सोजी भाजण्यासाठी आपल्याला जवळपास 30 ते 35 मिनिट आरामात लागतात. 5-1 मिनिट इकडे तिकडे होऊ शकतात, कारण गॅसच्या फ्लेमवरती डिपेंड आहे. आता सुरुवातीला मी 1 कप साजूक तूप घेतलेलं होतं. आता परत आपण यात साजूक तूप घालूयात. तर त्यासाठी मी परत 0.75 कप साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी हे बरोबर 500 ग्रॅम साजूक तूप आहे. लागेल तसं तूप घालायचं आहे आणि ही सोजी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. परत यात मी 2-3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही जर तूप मेल्ट करून घेतलेलं असेल तर मग तुम्हाला 2 ते 1.25 कप तूप घ्यावं लागेल. तसं तर तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, कारण बरेच लोक तुपाचं प्रमाण खूप जास्त घालतात आणि त्याचे लाडू न वळता तसेच चमच्याने हा दराबा खातात, कारण दिवाळीच्या वेळी हिवाळ्याला सुरुवात होते आणि हिवाळ्यात तूप खाल्लेलं चांगलं असतं. शिवाय हे गव्हाच्या सोजीपासून बनवतात, त्यामुळे हे हेल्दी देखील आहे. तर जवळपास 20 मिनिट होत आलेले आहे. 20 मिनिट हे मी लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि मगाशीपेक्षा हे असं थोडंसं मोकळं मोकळं झालेलं आहे. नॉर्मल याचा कलरही चेंज झाला आहे. आता आपल्याला राहिलेलं सर्व तूप यात घालायचं आहे. तूप आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे लो फ्लेमवरती जवळपास 15 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे लगेच याला असा ओलसरपणा आला आहे आणि आता हे लवकर भाजायला मदत होईल. तसं तर तुम्ही सगळं तूप एकदाच देखील घालू शकता, पण थोडं थोडं तूप घातल्याने काय होतं, तुपाचा एक अंदाज येतो, तूप जास्त होत नाही आणि हे भाजायलाही सोपं जातं. तसंच एकदाच तूप घातलं की हे भाजत नाही भाजत नाही असं वाटतं, त्यामुळे थोडं थोडं तूप घातलं की याला छान ओलसरपणा येत जातो आणि हे लवकर भाजायला मदत होते. आता आपल्याला याचा कलर जास्त लाल करायचा नाही आहे. जवळपास परत 15 मिनिट होत आलेले आहे आणि सुजी आपली व्यवस्थित भाजलेली आहे. सुजी भाजली की नाही हे कसं ओळखायचं, तर 30 ते 35 मिनिट झालं की असं चेक करायचं. तुम्ही पाहू शकाल सुजी लगेच उलटण्यावरून खाली पडते, अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे ही व्यवस्थित भाजलेली आहे. अर्धा किलो तुपाची बरणी आपली पूर्ण खाली झालेली आहे. आता हे कढईतलं मिश्रण आपल्याला अशा ताटात ओतून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. अधूनमधून याला असं मोडत राहायचं आहे, म्हणजे हे लवकर थंड होतं. आणि हे मिश्रण आपल्याला एकदम थंड करायचं नाही आहे, थोडंसं कोमट असायला हवं, म्हणजे साखर व्यवस्थित मुरते. आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे, याला मी असं व्यवस्थित मोडून घेतलं आहे. आता आपल्याला लाडूला छान फ्लेवर येण्यासाठी यात थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे मिश्रण आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. बरेच लोक याला हाताने देखील चोळून घेतात. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्याने फास्ट होतं आहे, त्यामुळे आपण मिक्सरमध्ये याला फिरवून घेऊयात. दोन बॅचमध्ये हे मी असं फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकाल यातून आता असं व्यवस्थित तूप रिलीज झालं आहे. तसेच याला आता छान ओलसरपणा आला आहे. हे सर्व मिश्रण मी मोठ्या परातमध्ये काढून घेतले. आता आपल्याला यात साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तसेच मी यात बुरा साखर घालते, पण तुम्ही यात पिठी साखर देखील घालू शकता, काहीच हरकत नाही. बुरा साखर घातल्यामुळे छान हलवाईच्या लाडूसारखी टेस्ट येते, त्यामुळे यात मी बुरा साखर घालते. 4 कप बुरा साखर घालते मी यात. आता तुम्हालाही यात बुरा साखर घालायची असेल तर बेसन लाडूच्या रेसिपीत मी बुरा साखर कशी बनवायची हे दाखवलेले आहे, त्यामुळे तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करेल. आता ही बुरा साखर आपल्याला भाजून घेतलेल्या सुजीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्ही जर यात पिठी साखर घातली असेल तर तुम्ही याला व्यवस्थित मिक्स करून लगेच लाडू वळू शकता, पण तुम्ही जर यात बुरा साखर घातली तर हे मिश्रण बुरा साखरेमुळे थोडंसं कोरडं होतं, त्यामुळे हे मिश्रण तुम्हाला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचे लाडू वळायचे आहे. मी देखील थोडं थोडं मिश्रण असं मिक्सरला फिरवून घेतले आणि त्यानंतर त्याचे असे लाडू वळून घेते. किती सहज लाडू वळताय तुम्ही पाहू शकाल. लाडूला रंगही खूप छान सुरेख आलाय आणि टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. आता परत दुसऱ्या लाडूसाठी आपल्याला लाडूचा आकार ज्या साईजचा हवा आहे त्यानुसार मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला दोन्ही हाताने असं घट्ट करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, एकजीव करायचा आहे आणि त्यानंतर लाडू असा तळ हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे छान गोल गरगरीत लाडू तयार होतो. लाडू तुम्ही पाहू शकाल तयार आहे, अजिबात रेललेला नाही आहे आणि अचानकही झालेला नाही आहे. खूप छान सॉफ्ट लाडू तयार होत आहे. आता राहिलेले सर्व लाडू देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेते. परत सांगेल मी, लाडू वळायला जर प्रॉब्लेम येत असेल तर हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवरती थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, या मिश्रणाला उष्णता लागते आणि मिश्रण थोडंसं ओलसर होतं, त्यामुळे लाडू वळायला सोपं जातं. या प्रोसेसमुळे शेवटचा लाडू देखील अगदी सहज वळला जातोय. आता आपले सर्व लाडू तयार आहे. किती सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. रंगही खूप छान सुरेख आलाय आणि टेक्स्चर एकदम पेढ्यासारखं आलेलं आहे. तसेच खायलाही अगदी पेढ्याप्रमाणेच लागतात, शिवाय हेल्दी देखील आहे. त्यामुळे हे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. 100% खात्री आहे मला तुम्हाला हे लाडू खूप म्हणजे खूप आवडतील. आणि हे लाडू जसजसे मुरत जातात ना तसतशी याची टेस्ट अजूनच भारी लागते. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही दराबा लाडूची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.